मुंबई- गोवा महामार्गावर लोणेरे बायपास रस्त्याची चाळण, मार्गावर मोठमोठे खड्डे. मुंबई- गोवा महामार्गावर लोणेरे बायपास रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे कळायला मार्ग नाही. या ठिकाणी वारंवार जाडी खडी टाकून रस्त्याची तात्पुरती मलमपट्टी करण्याचे काम महामार्ग विभागाकडून केलं जात आहे. लोणेरे येथे महामार्गावर पुलाचे काम चालू आहे. लोणेरे नाक्यावर वाहनांची वर्दळ असते. मार्गावर ये जा करण्यासाठी मे महिन्यात सर्व्हिस रोड करण्यात आला. मात्र हा मार्ग पहिल्याच पावसात उखडला असून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी अपघात होण्याची शक्यता आहे. या मार्गावरून चालकाला गाडी चालवणे अवघड होते आहे. संबंधित प्रशासन हे खड्डे भरण्यास जुन्या रस्त्याची काढलेली डांबर मिश्रित खडी टाकत आहे. खडी पाऊस झाला की लगेचच निघून जाते. सामान्य नागरिक, वाहन चालकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे.